काय बनवते तू आता?
आता पर्स.
पर्स बनवती?
हा, चला.
आंब्याच्या पाल्यापासून का?
हा, चला बनवू आपण.
पर्स बनवते. थांब, आता लाईव्ह येऊ दे. हम्म? चला म्हणा पटापटा लाईव्हला. आमची मानू तुम्हाला पर्स बनवायला शिकवणार आहे, नाही का ग मानू? हम्म.
कसे बनवायचे ते सांगणार आहे.
हम्म.
लय सोपं आहे. हे आंब्याचे पानं घ्यायचे.
काय घ्यायचं?
आंब्याचे पानं.
हा.
आणि याला असं फाडून टाकायचे एक एक करून.
हम्म.
नंतर सांगेन.
बर, चल बनव मग. एक आंब्याचं पान घेतलं आमच्या मानूने. ते मधून काय केलं?
फाडलं.
फाडलं. पूर्ण फाडायचं का?
हळूहळू. हे थोडंसं तुटलं तर काही नाही. हे असं पूर्ण तुटल्यावर परत एक घ्यावं लागेल.
हा. हा का? बोल ना, हाय म्हणा सर्वांना.
हाय. कोण कोण आलं लाईव्ह मध्ये?
असे दोन तुकडे केले आंब्याच्या पानाचे. आता काय करते?
आता याचं थोडंस तुकडं करायचं.
अजून थोडा फाडायचा ना? डायरेक्ट तोडायचं ना? दाखव कसं तोडलं पूर्ण. हा, अशा प्रकारे. हम्म.
हे असं करायचं, इथून धरून लावायचं.
कसं?
बघा असं. आणि हे आपण आधीच पाडलेले नाही इथलचं.
हम्म.
हा पुन्हा ह्याला ना असं गाठून घ्यायचं.
हम्म.
पडून हे पाहिजे.
आमची जुली तिकडं निवांत झोपली. आमच्या जॉन तिथं झोपलाय त्या जाळीत.
बघा, असं पूर्ण तरी गुंडाळलं ना.
हम्म.
आता असं करायचं तुम्हाला.
आमच्या व्हिडिओला लाईक करा म्हणा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
हम्म. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे मानवने पर्स बनवून झालेली. दाखव मग नीट.
हॅलो.
अशा प्रकारे थोडीशी ढिल्ल झालं का बाळा? हे बघ, ढिल्ल झालं ना?
थांबा, आता आपण ना
हे बघ. नवीन बनव हे ना. हा, हे बघ, सुटलं ग. व्यवस्थित व्यवस्थित मोठा पाला नाही टाकायचा असा. चल, एका ठिकाणी ठेव. मग एका ठिकाणी ठेवलं का उचलता येतो. आता फ्रेश पानाचं दाखव बनवून.
आणि
नमस्कार सर्वांना.
नमस्कार सर्वांना.
लाईव्ह आले असाल तर लाईक करा म्हणा.
तुम्हाला हे घाण दिसत असेल, मी धुवून आणते.
धूळ नको आणू, दिसतं त्यांना, माहिती आहे त्यांना.
हे
आंब्याच्या पानावर धूळ राहते थोडी, काय नाही होत. बनवतो.
ते मुंग्यांनी ना ते असं कमून हे मुंग्यांनी त्याच्यावर काहीतरी असं शिवलेले खडू.
आमची मानू तुम्हाला पर्स बनवून दाखवते. हा.
त्यांचे पायाचे ही घाण नसती का, ती इथं लागत असते.
लाईक करा म्हणा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे नवीन पान घेतलं मानूनी. आधीची जी पर्स बनवली होती ती थोडी खराब झाली ना.
आणि हा.
आता नवीन पर्स बनवून दाखवणार आहे. कोणाकोणाला पर्स लागत असेल तर आमच्या मानूकून बनवून घेऊ शकता.
आणि पाहून बनवू शकता.
हा, तुम्ही असं पण पाहून बनवू शकता.
तुमच्या झाडाला असे मँगोचे असं असेल तर.
हा.
आणि छोट्या पानाने पण बनतं. छोट्या पानाने नाही, थोड्या मोठ्या पानाने बनतं. छोट्या
हा, असा अशा प्रकारे मोठं पान घ्यायचं का? तुला कोणी शिकवलं बाई?
शेसा.
तिला तिच्या बहिणीने शिकवलंय, स्लेशाने. स्लेशाने शिकवलं ना? अशा प्रकारे आंब्याचं पान घ्यायचं एक. आमचा हा पराक्रम आहे ना दिवसातून किती वेळा होतो बाई?
लय वेळा.
लई वेळा होतो. आम्ही ना आंब्याच्या झाडाला अजिबात पाला ठेवलेला नाहीये. कोणाचा पाला तोडितो?
आणि हे बघा, तिकडच्या पाला तोडला आहे.
हा, आम्ही दुसऱ्यांच्या आंब्याचा पाला आणतो, आमच्या आंब्याचा पाला नाही तोडीत ना.
आणि आमच्या झाड बघा किती पेरू.
हा, इकडं आमच्या झाडाला पण पाला आहे, पण आम्ही तोडीत नाही इकडं. आम्ही दुसऱ्यांचा पाला आणतो आणि तोडून. <laughs> चला आवर, बनव पटपटा. अशा प्रकारे मधून तोडलं ना?
ह्या बोलता बोलता तर.
हा. हा, बोलता बोलता तिने तोडून टाकलं, दाखवलं नाही ना. परत पुन्हा एकदा बनवू. आता हे बनव, मग पुन्हा नवीन बनवून दाखवू आपण. कसं केलं दाखव ना.
हे बघा.
अशा प्रकारे दाखव. वरधर असं. हा, असं. त्यानंतर जे तोडलेलं पान आहे ना मधून, ते असं काय करायचं, गुंडाळून घ्यायचं ना.
थांब. हा, थांबा.
सांग तू कसं करते नेमकं.
हे बघा असं. हे बघा असं.
हम्म.
मी मग
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हण ना.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवे असेल तर.
हम्म. आमचं
काही काही लोक जुनेसे पण नवे म्हणते कशी लोक बनायले लोक.
हम्म. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हे बघा, असं गुंडलून घ्यायचं, इथं असं धरायचं, हे आहे ना, त्याला असंच गुंडायचं.
हम्म. हम्म.
हे बघा, हे आहे ना, त्यासोबत हे मिक्स करायचं.
हम्म.
बघा बघा, हे बघा, आणि हे आहे ना त्याचं हे
हम्म.
थोडी आहे ना.
झाली पर्स. असं इकडे धरून दाखव साईडला, इकडे धर, इकडं. अशा प्रकारे आमच्या मानूनी पर्स बनवली. कशी बनवली नक्की सांगा, नाही का?
आता तुम्ही ट्राय करा.
परत एकदा ट्राय करून दाखव त्यांना.
आता या मोठ्या पानाने आपण
पुन्हा एकदा. एक असं पान घ्यायचं, आंब्याचं पान ना. सांग ना कोणतं पान आहे?
आंब्याचं.
हा, ते अशा प्रकारे घ्यायचं. हा, दाखव त्यांना. असं मधून.
फाडून टाकायचं.
हा, पान कट करून.
मी तीनदा तीनदा कमून दाखवू लागले, नवे लोक येते ना त्यांना बघायला भेटत नाही ना म्हणून.
हा, नवीन नवीन जॉईन होतात, मग त्यांना समजत नाही, त्यामुळे तिने 2-3 पर्स बनवून दाखवल्यात. जरी समजलं नसेल तर पुन्हा एकदा लाईव्ह पहा, मग समजून जाईल ना.
हा.
हा, पर्स कशी बनवायची ती. आता आम्हाला पर्सची कमीच नाहीये, नाही का मानू?
हे बघा, असं थोडंसंच पाडलं तरी चालत, पण इथून असं डायरेक्ट कट नाही झालं पाहिजे.
मधून कट नाही, सरसगट अर्ध पान साईडला करायचं ना. दुकान टाकायचं का आपण? पर्स विकू आपण.
हे हे बघा, हे आहे ना शेंडी, हे बघा, अशी अशी फाडून द्यायची हळूहळू हळूहळू.
चालेल ना? हम्म. हम्म.
इकडून असं कट झालं तरी चालत.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे
Ranjana R Jadhav.
आमच्या चॅनलला नक्की विजिट द्या तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर.
आमचे छान छान व्हिडिओ पहा. नाही का मानू? इकडे इकडं इकडे लक्ष दे.
तिकडं बघा काय चालू आहे आमचे. हे तोडलं काही काही लोकांनी, त्याला अडचण होत होती. आता हे तोडून आले, तिकडं बघा.
आमचं संध्याकाळचं वातावरण, आम्ही असं वाटेवर बसतो, मस्त वारं चालू आहे, नाही का बाळा?
आणि आम्ही आत्ता आत्ता ही खडी टाकेल, हे बघा किती साफ आहे.
खडी टाकली ना आज आपण रस्त्यावर पुरी. मानूला चिखल नको व्हायला म्हणून ना. पावसाळ्याचे दिवस चालू होतील, पाऊस पडल, दारासमोर चिखल नको म्हणून, नाही का बाळा?
आणि पावसात मस्त डान्स.
कोण करल?
मी.
कमून? इकडं पहा आमचा विराज दादा.
मस्त.
हं, काय रे दादा?
अरे पानात.
तू पानं आणून दे रे, ती पर्स बनवती आणि दोघं दोघं पण जा आता, पर्स बनव तू जास्त कमी आणि बाजारात विकायला जा.
गवेश तू.
काय?
तू एकटी जाय.
काय मग पर्स बनवायचे आणि तसेच फेकायचे का?
हा.
अरे बाळा, हे सांग ना कसं करती, ते राहून जात ना आपलं.
हे असं गोल हिकून मी कट मारलं होतं, हिकून असं, हे बघ परत दाखव.
हा.
हे असं असं.
परत दाखव. पान आहे ना निम्म कट केलं, त्यानंतर ह्या का साईडने पुन्हा थोडं पाणी कट केलं, नाही का? हा, आणि ती दांडी अशी फोल्ड करून घेतली.
आणि
त्यानंतर कट केलेलं पान त्याला फोल्ड करायचं. इकडे पहा, अजून आता कमी जादा पाला आलाय आमचा आंब्याचा. एवढ्या सगळ्या पर्स बनवून टाकू आता मान्य.
नवीन नवीन
दिवसभर हाच उद्योग चालू राहतो त्याने. एक छंद धरला का तो भरपूर दिवस जोपासते ती, नाही का बाळा? हम्म.
या हे नुसतं शिकूनच जातो.
अजून 4-5 दिवस चालू ना असं छंद आमचा, पाला तोडायचा, पर्स करायचा, अख्ख्या घरात पाला पाला करायचा, इकडं पाला तिकडं पाला, नाही का? हा.
आणि अजून एक लाईव्ह चालू आहे आमच्या घरामध्ये आहे, त्याच्यामध्ये आम्ही आता बोलतच नाही.
आता तू मारते ना गप्पा त्यांच्या संग. बोल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हण ना. आमच्या चॅनलचं नाव आहे
Ranjana R Jadhav. आता परत म्हणून नाही दाखवणार.
तो म्हणून नाही दाखवणार.
आता हा दमले.
दमती का तू? दमली ती.
पण मी दाखवू.
बाळा, तू पर्स व्यवस्थित बनवी ना बाळा. चुकती तुझ्याकडून थोडी.
मग काय?
काल कशी बनवत होती? कवळा पाला राहतो ना, त्याची पर्स छान बनती. अशा प्रकारे आमच्या बाळांची वेगवेगळी ॲक्टिव्हिटी चालू राहते. एवढे दिवस आहे ना ड्रॉइंग चालू होती तिची. ड्रॉइंग करायची आणि भिंतीला पेज चिटकवायचे, नाही का?
हम्म.
आता ड्रॉइंगचा नाद गेला आमचा. आता आम्ही आंब्याचे झाडं धरलेत, ते पण दुसऱ्यांचे तोडून आणायचे. स्वतःच्या आंब्याच्या झाडाला हात लावायचा.
हाय.
<laughs> काय?
हाय.
आमच्या मानून विराजने आंब्याची झाड लावलं ना बाळा तू?
हा, चला मी तुम्हाला
नाही, थोड्या वेळाने दाखवू आपण त्याला ना, मस्त मोठं करू ना आता. कलम करू मस्त त्यांचं, हं? कलम केलं का मग ते मोठं होईल, मग तुम्ही आंबे खाताल ना. हे अशा प्रकारे पर्स बनवून झालेली आहे आमची.
दोन.
तिकडं आमचा विराज खेळतोय बॉल.
झाला, घ्या घ्या बस.
पर्स झाली. आता एवढ्या पानांची पर्स नाही बनवायची का अजून?
बनवायची.
बनवा मग.
या साईडला घे.
म्हण ना, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला
नक्की सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलचं ना
भेटूया नंतर उद्याच्या व्हिडिओला.
कमून बंद करायचं का लाईव्ह?
नाही.
मग कमून असं म्हणते?
दोनच मिनिट.
असं बस तू दिसते व्यवस्थित. कुठं जायचं तुला?
लगीला.
विराज गप्प बस ना, तिला बॉल लागल.
मला लागला. ही हे बघ काय.
ब्रेक घ्यायचा का तुला?
हा.
जाऊन ये जाय. मानू ना 5 मिनिटाचा ब्रेक घेते, तोपर्यंत विराज संग गप्पा मारा. बे विराज बस. बोल. मागस व्यवस्थित बोल ना.
काय बोला?
नमस्कार सर्वांना.
काय बोला? नमस्कार सरांना.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर
सबस्क्राईब करा.
चॅनलचं नाव काय आपल्या?
Ranjana R Jadhav.
बरं, IPL कोणी जिंकली?
IPL KKR.
KKR. दररोज पाहायचा ना क्रिकेट? हा, आमच्या विराजला क्रिकेट आवडतो. आवडतं का?
हा.
आता स्कूल चालू कधी होणार?
आता क्लास आहे उद्या, नाही परवा परवा क्लास आहे.
उठा.
उठ आता, तिचा ब्रेक संपला. उठ आता, तुझं काम संपलं.
तुम्हाला माहिती आहे का, मी 1 कोटी जिंकली मॅच मध्ये.
अयो, 1 कोटी, 1 कोटी जिंकली. हा, ड्रीम इलेव्हन मध्ये मानूने आमच्या 1 कोटी जिंकली. कुठे 1 कोटी तुझे?
ती झाला ते, पण मी टीम नव्हती लावली.
<laughs> ते घरात ठेवलेले आहे, पण तिने टीम नव्हती लावली. हे कोणतं बोलणं झालं बाई?
नाही नाही.
हं? आमची मानू पण टीम लावायची ना.
आता त्यावर 1 कोटी जिंकले होते, पण टीम नव्हती लावली.
हा, 1 कोटी जिंकली होती ती, पण तिने त्यावर टीम नव्हती लावली. चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी रंजना जाधव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या लाईव्हमध्ये. माझं चॅनलचं नाव आहे Ranjana R Jadhav. चॅनलला भेट देऊन तुम्ही चॅनल चेक करू शकता. चल मानावर पटपटा.
तिथलं बघा कसे झाड.
लाईव्ह पाहत असाल तर लाईक करा. थ्री डॉटचं आहे ना, एका साईडला बटन आहे, ते क्लिक केल्यानंतर लाईकचं ऑप्शन येतं. तिथं जाऊन तुम्ही लाईक करू शकता. व्हिडिओला लाईक करून जावा.
हे असं तुटल्यावर तरी चालेल.
आता नवीन पत चालू झाली तिची पुन्हा.
आता हे बघा, फाटलं. हे बघा, फाटलं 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 फाटलं. थोड्या वेळ.
आता थोड्या वेळाने अंधार पडल ना?
आणि डास पण चावायला लागल. मग आपण ही पर्स बनवून थोड्या पर्स आतमध्ये घेऊ घालायच्या, मग घरात लाईव्ह बनवू.
मग हा का? आता किती वाजले संध्याकाळचे?
4.
4 वाजले का? 6:30 वाजून गेलेत. अंधार पडायला सुरुवात होणार आता. बाळा, दार लुटून घे ना आपलं गेट, मच्छर जाते ना घरात.
बाळा, हे बघा, तिथंच बाळ आहे.
काय ते आमची जुली तिकडे जाळीत झोपली आहे.
आणि जॉनला बघा.
जुली?
मी का
थांब, जुलीला दाखवते. जुली, इकडे पाय धर. जुली, जुली, जुली रुसली काय?
जॉनला दाखव.
जुली रुसली का आमची? ए जुली, धर, राहू दे, गप्प बस. तिकडे जुली आहे आणि तिकडे जॉन आहे समोरच्या जाळीमध्ये.
त्याला
जॉन,
त्यांना काय लावलं?
जॉनला तिने कलर लावला. इतक्या वेळ कलर खेळत होते ना. हे बघ, तिचे हात पण लाल आहेत. जॉनला तिने कलर लावून बसेले मानू.
आपण फक्त आता तीनच बनवले. आता आता आपण ना पटा पटा बनवू. तुम्हाला आता दाखवून नाही बनवणार मी.
हा, दाखवणार नाही, पण ती पर्स बनवून घेते आता रपा रपा. कोणाला ऑर्डर करायची असलं तर आमच्या चॅनलवर कमेंट करा. खाली कमेंट करू शकता तुम्ही, कमेंट बॉक्स आहे.
काय कमेंट आली?
हां हां, छान पर्स बनवते म्हणून. गुड वर्क.
हा, थांब बस.
आता तुला नाही दिसत ना बाळा, मी सांगते ना काय कमेंट आली. छान छान कमेंट करा. आमचे मान थांब बाळा, आमची मानू कशी पर्स बनवते ना ते प्लीज कमेंटमध्ये सांगा.
Very good.
Very good.
Good work. चला, कोण कोण लाईव्ह पाहत आहे खाली कमेंट करा, म्हणजे समजेल आम्हाला कोण कोण लाईव्ह पाहत आहे.
किती जण पाहू लागली.
कमेंट केली तर मला समजन कोण कोण आहे लाईव्ह.
अशा प्रकारे आमची उन्हाळी सुट्टी चालू आहे. हे असं काहीतरी नवीन नवीन ऍक्टिव्ह.
आणि माझा पप्पा वॉटर पार्कलाच नाही नेत.
तुला सर्दी आहे ना बाळा, म्हणून आपण वॉटर पार्कला नाही चाललो ना.
नाही जात.
तुला सर्दी होती लगेच, एवढ्यात जास्त सर्दी होती मानूला.
नाही नाही.
त्यामुळे मग वॉटर पार्कला आपण नंतर जाणार ना, तुझी सर्दी बरी झाली का? हम्म.
हे बघा यार. होय.
अरे गप्प बस ना विराज, तिने पर्स बनवलेली आणि उधळून टाकल्या.
हे बघा, आता नीट नाही बनणार.
नाही, त्याला नीट करून देते ना मी.
या.
जुली, जुली, काय ग बाई?
गोल झाली बसून.
आमची जुली वाळून गेली. नाही का?
पुष्पराज. बनवली का नाही फास्ट?
अशा प्रकारे पर्स दुसरी पण आता बनवून झालेली आहे.
किती?
चार पर्स झाल्यात ना? चारच बनवल्या ना? चार झाल्यात. कोणा कोणाला चार पर्स?
हा, जे आमच्या 1 मिलियन सबस्क्रायबर करत.
त्यांना सगळ्यांना पर्स देणार आहे का तू?
हा.
चला चला, मग चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर पटापटा. आमचे
पटा पटा या, मग 1 मिलियन होऊन जाईल.
1 मिलियन होऊन जाईल मग. मग आम्ही पर्स देणार ना त्यांना गिफ्ट म्हणून.
लगेच आता लगेच.
आमच्या मानूच्या हाताने बनवलेली पर्स वाटणार त्यांना.
आमची शिक्षक कॉलनी आहे ही, सांगू कोणची? देवळाली प्लावडा.
बनव ना पटापटा.
सांपूल गाव आहे आमचे.
<laughs> स्कूलला जायचं ना आता?
नाही, मी नाही जाणार.
हा का, घरी थांबणार का? हा, घरी थांबणार, स्कूलला नाही जाणार मग?
हा.
जायचं ना?
बोलता बोलता बोलता.
एखादं गाणं म्हण बरं म्हणू.
कोणचं?
कोणतं तरी छान असं.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, लाजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, लाजा फोटो माझा काढ. आता दुसरं म्हणून दाखवू.
हम्म.
पीटी नाही.
सांगू का? क्या बोलती कंपनी कमाईले बहुत बनी, इनको लग रहा साले बंदे अगले बहुत बनी. आपण साले मत कर आई बापन कत्तर 37 70 7 लाख थन पेचाने.
अरे वा! हा, अशा आमच्या छोट्याशा दोन गाणे झालेले आहेत आमच्या मानूचे म्हणून.
आणि
चला, आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा. कोण कोण लाईव्ह पाहते आमची कमेंट.
बंद नाही करणार आता. आपल्या झाल्यावरच बंद.
कोण कोण लाईव्ह पाहत आहे त्यांनी कमेंट करावी. नाही का मानू?
कमेंट करा. हे बघा, झालं एक मिनिट.
अजून एक पर्स झाली तयार.
हे बघा किती, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच, पाच. आता आपण किती बनवायचा?
पाच पर्स बनवून झाले.
एक एक असे गोले गोले पान.
गोरे गोरे पानं घ्यायचे, काळे काळे पानं नाही घ्यायचे.
<laughs>
<laughs> नाही का?
काले तो क्या हुआ, दिल वाले है.
अरे वा, काले तो क्या हुआ, दिल वाले है. अजून काय बाई?
अजून
जाऊ दे, पर्स बनव, नको एवढं सिरियस हो. मार ना गप्पा, दमली का?
नाही.
मग?
एक सांगू का एक गोष्ट?
ती गोष्ट सांगते, चांगली सांगता, येड्यावानी काही बोलू नको.
एक सांगू का गोष्ट?
हा.
एक होता म्हातारा, संपली गोष्ट.
हा, एक होता म्हातारा.
संपली गोष्ट.
संपली गोष्ट. अशी कशी गोष्ट?
अशीच.
एक होती तुटी, एक होती फुटी.
कुटी फुटी संपली गोष्टी.
आवर, बनव पर्स.
मी सांग का? मी सांगू का?
तू काय सांगतो?
गोष्ट.
हम्म, कोणती गोष्ट?
हा, एक होती तुटी, एक होती फटी, हा, आणि एक होती सडी, हा.
हम्म. हम्म. हा.
थांब.
पाहुणे आल्या त्या तिघा पोरींना बघायला, हा.
ए, मी सांगते ती.
हम्म.
मी सांगते.
हा, ती
हम्म.
मी
आल्या, हा.
हम्म.
त्यांची मम्मी म्हणली, चटईवर बसता का टॅबलावर? हा, लगेच ते म्हटले टॅबलावर, खुर्चीवर, हा.
ते म्हटल्या
हम्म.
हा, लगेच त्याची मम्मी म्हटली, तुटी खुर्चीला.
हम्म.
त्यांना वाटलं तुटेल खुर्ची, आणून राहिले, हा.
हम्म.
लगेच ते म्हटलं चटईवर.
मग?
हम्म? आणि ते लगेच नाही का त्यांची मम्मी म्हटली, तुटी चटईला, हा. लगेच ते म्हटले, नको नको, हम जमीन पे ही बैठ जाते. हा, लगेच म्हटले, चाय ले गए या कॉफी? हम्म?
हा, ते म्हटले कॉफी.
कॉफी.
हा, लगेच त्यांची मम्मी म्हटली हा सडी सडी कॉफीला.
सुकी.
हा, ते म्हणले चाय चाय.
हम्म.
हा, लगेच परत म्हटली सडी चायला. हा, नंतर ते पाहुणे लगेच पळून गेले. संपली गोष्ट.
नाही सांगू, एक होती भूतनी आणि पोळीला दाखवा म्हटले आणि पोळी तिचं नाव होतं भूतनी.
जाऊ दे बाई, तू पर्स बनव, काही नको बोर करू, चल आवर.
आणि ना भूतनी म्हटली, भूतनीला लेके आओ, लगेच मेहमान बरोबर.
ते तुझी तुझी गोष्ट ऐकून ती जुली झोपली तिकडं, जॉन पण झोपला ते बघ. <laughs> एवढी दमेल गोष्ट ऐकवती तू. हा, छान छान बोल ना.
काय बोलू?
स्कूल मधली गोष्ट सांग ना एखादी, एखादी पोयम.
आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन के टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी सो रहे थे, पापा ने जगाया उठ गए थे.
<laughs> काही पण. चल मग आता जायचं का? लाईव्ह बंद करू का?
2च मिनिट ठेवलं.
हम्म. आवर पटापटा. लाईव्ह कोण पाहताय त्यांनी कमेंट करा खाली.
आता तो
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Ranjana R Jadhav. चॅनलला व्हिजिट द्या. नाही का मानू?
मला एक
आमचं गावाकडचं वातावरण पाहू शकता किती शुद्ध असं असतं. नाही का? मस्त हवा सुटली, आम्ही मस्त बाहेर बसलोय. मानूची नवीन नवीन ऍक्टिव्हिटी चालू आहे. नाही का बाळा? असं मोबाईल TV पाहण्यापेक्षा असे काहीतरी मुलं वेगवेगळी ऍक्टिव्हिटी करतात, हे खूप चांगलं आहे. नाही का मानू?
हा.
अख्खा झाडाचा पाला का संपाना?
जुली बाय.
हम्म.
जुली. जाणव.
कुत्र्यांचा आवाज आला का ते लगेच उठून बसतात.
तुमच्या घरात बाल आहे तर त्यांना पिन असं.
तुमच्या घरात जर छोटे बाळ असाल तर त्यांना सांगा आमच्या मानवानी अशी ऍक्टिव्हिटी करायला, नाही का? हम्म. आंब्याचा पाला ढीगभर तोडून आणायचा आणि बसायचं दिवसभर पर्स बनवत. या अशा प्रकारे पर्स बनवायच्या. कितीला विकायची बाळा पर्स?
10 रुपये.
10 रुपयाला एक.
जे आमच्या हिरोला लाईक करा चाललंय पर्स भेटन एक.
हा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मग तुम्हाला एक पर्स भेटन.
आणि जादा येईल.
गप्प बस जुली.
एक मिलियन झाल्यावर
हे पहिला कुत्र्यांचा आवाज आला तिकडं, कुत्रे भुकू राहिलेत लगेच, कसं आरडू राहिली.
थोडे
गप्प बस विराज, फटका दे तिला.
थोडे जास्त मिलियन झाल्यावर, थोडे जास्त मिल्यावर दोन दोन तुम्हाला भेटन आणि थोडे कमी कमी दिल्यावर एकच आणि 1 मिलियन झाल्यावर तीन तीन भेटन.
हा, सोड म्हण.
हे बघ किती आहे. हे तू करून नाही दिलं या. हे बघ, हे त्या तुम्हाला तीन तीन भेटत.
हम्म. चला, आता संपला ना आता पर्स बनवायचं.
थांबा थांबा. आता आपण ना आता खोट खोट थांबा आता आपण
चला, आता अंधार पडायला लागला. घरात जाऊ आता, मच्छरचा टाइम झाला. अशा टायमाला आहे ना मच्छर येतात संध्याकाळच्या टायमाला, त्यामुळे आता घरात जायचं.
आता लाईव्ह बंद नाही होणार दोनच. चला, आता आपण झाडांना इकडचं विकू, चला.
काय?
तो आंबा दाखव ना.
उद्या दाखवू आता. इकडे चल विराज, उचल आता हा राडा, चल सगळा. आता असा राडा केलाय. चला, आता लाईव्ह बंद करते. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला, बाय बाय सर्वांना.